आम्ही म्हातारी माणसं वय किती जायचं काय तरुण आहेत, आमची सुरक्षित त्यापासून आम्ही जगलो चार वर्षे तरी. अर्धा तिकीट केलं, फुल तिकीट केलं, हाफ तिकीट केलं, तुमच्या जीवावर आम्ही, तुम्ही बाप असा भाव असा कुणीही असा नात्याने आम्ही त्याच्याशी काय मतलब नाही. पण मोदीला जे शब्द वापरलाय का लोकांनी ते काय मला मान्यता नाही. मला जरी ह्या जागा फाशी दिली तरी मी उभी राहायला तयार आहे. महिला मंडळातर्फे कसं महिलांना काही सुद्धा नव्हतं. तुम्हाला पटलं माझं घ्या, नाही पटलं सोडून द्या. मी म्हणत नाही की माझं घ्या असेल म्हणून, पर त्यांनी जे केलंय ते योग्यच केलंय. आज सात आठ वर्ष झालं त्यांनी जनता जा जगावलेली मोदींनी. कुठलं बी मंत्री पुढारी आलं तरी कुणी आम्हाला पाच पैसे दिलं नाही किंवा आमच्या घरात बी घातली नाही, टाका टाकलं नाही. किती माणसं रस्त्यावर होती तर त्यांनी खाऊन जगले ती. एवढा म्हणते भाषण पुरं करते, मानलं तर तुम्ही घ्या आणि नसलं मानायचं तरी मी कुसुंबी गाव माझं आहे, तिथे येऊन मला फाशी द्या, मी तयार आहे फाशीला उभी राहायला. उद्या राजे भोसले आहेत ना त्यांनाच मी मतदान करते. सगळ्याचा काय भरोसा घेत नसते, पण माझं मत तर तिथंच येणार आहे. कारण का त्यांनी आम्हाला एक गाव सुद्धा त्याच्या जीवावरती बसलेलं आहे, तीच ह्या भूमीवर आम्हाला बसवलेलं आहे. आत्ता जावली तालुका त्यांनी बसवलेला आहे, त्यांच्याशिवाय कुणाचा इथं हक्कच नाही.